म्हणतो मी ते म्हणजे इकडे तिकडे झालं म्हणजे काय झालं, पदरून पैसे द्यायचे म्हणले, काय होतं त्याला समजायला करायचे हजार हजार रुपये नेऊन टाकायचे फळ असं असतं का म्हणले. बघा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ALVIRON प्रतिनिधी Jalindar Kasbe. पाहूयात आपण या धुनकड गाव या ठिकाणी आपण ऊसाच्या प्लॉटला हार्वेस्टिंग चालू आहे, त्या ठिकाणी एक विजिटसाठी आलेलो आहोत. तर पाहूयात किती महिन्यामध्ये आणि किती आळवण्यामध्ये ALVIRON treatment वापरून काय या ऊसाला फरक पडला आणि काय ॲव्हरेज निघत आहे. तर पाहूयात, शेतकरी दादा समोर आहेत. तर प्रथमतः आपला परिचय द्या.
श्रीराम महाराज यादव धुनकवड.
धुनकवड. तर आपलं हे क्षेत्र ऊसाचं किती एकरचं आहे?
हे 1 एकर 15 गुंठ.
एकर 15 गुंठेचं आहे. तर ALVIRON treatment याला किती वेळेस आणि काय काय वापरलं?
ALVIRON treatment आपण जर्मनीचं जे केलं ते 2 वेळेस फवारणी केली, 2 वेळेस त्याला ड्रिप केलं आणि फवारणी केली त्याला.
हां, 2 वेळेस फवारणी, 2 वेळेस डिचिंग केलेलं आहे या ठिकाणी.
हो.
तर साधारण ऊसाला किती महिने झालेले आहेत?
आता ऊसाला आपल्या 7.5 महिने झाले आता करेक्ट, म्हणजे तुटून चालला 7.5 महिन्याला.
हां, 7.5 महिन्यामध्ये मित्रांनो बघा की ऊसाची हार्वेस्टिंग या ठिकाणी चालू आहे. तर साधारण 7.5 महिन्यामध्ये किती कांड्यावरती ऊस गेला बरं आपला?
ऊस 22-23 कांद्यापर्यंत आहे.
तर मोजून दाखवता का शेतकरी मित्रांनो?
हो, मोजून दाखव.
मोजा बरं जरा कांडे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23.
पहा मित्रांनो की 23 कांड्यावरती या ठिकाणी आपला ALVIRON ट्रीटमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी ऊसाचे 23 कांड्यावरती ऊस गेलेला आहे. तर इतर शेतकऱ्याशी तुमचा काय सल्ला असेल महाराज?
इतर शेतकऱ्याला आपला सल्ला आहे ना, आता इथून पुढं जर्मनी टेक्नॉलॉजी वापरण्याची ऊसाला वापराय म्हणून शेतकऱ्याला मी समजायला माहिती देऊ लागलो.
वापरावे तर या ठिकाणी हार्वेस्टिंग करणारे बी इथं सहकार्य आहेत. तर तुम्हाला काय आवडतं, 7 महिन्यामध्ये एवढा कांड्यापर्यंत ऊस जातो का कुठं? तुम्ही आतापर्यंत ऊस तर तोडलेले आहेत.
नाही नाही, चांगला चांगला ऊस आहे, चांगला ऊस आहे.
हां, चांगला ऊस आहे.
हो, चांगला आहे.
तर 7.5 महिन्यामध्ये असा एवढे 22 20 22 कांड्यावर कधी गेलेला पण तुम्ही पाहिला नसेल, पाहिलं आहे.
नाही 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 नाही, पहिलीच बार आहे. हां.
तर पाहूयात मित्रांनो की या ठिकाणी बी सहकारी बी सांगत आहेत की 7.5 महिन्यामध्ये एवढा ऊस गेलेला नाही कधी. तर महाराज समाधानी आहेत का तुम्ही वापरून?
हो हो, समाधानी. आणि यावर्षी मी पूर्ण ऊसाला वापरणार आता यावर्षी.
समाधान आहे. पूर्ण ऊसाला महाराज वापरणार त्या पुढच्या वेळेस बी. तर नंतर किती ऊसाला वापरणार तुम्ही?
आता मी एकूण 3 एकरला वापरणार.
एकूण 3 एकरला ऊसाला वापरणार आहेत का ट्रीटमेंट. तर तुम्ही जी काय वेळात वेळ काढून जी मला मुलाखत दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार. आणखीन एकदा थोडंसं जरा राहिलं होतं महाराजांना विचारायचं की आता सध्या काही त्यांचा ऊस गेलेला आहे आणि काही आणखीन शिल्लक बी आहे, तर तेवढं त्यांना विचारूया महाराजांना की आता सध्या गेलेलं आणि शिल्लक किती आहे आणि किती टोटल होईल एक 1.25 एकरमध्ये. तर महाराज, किती होईल म्हणता तुम्ही सव्वा आता शिल्लक राहिलेल्या क्षेत्रामध्ये?
आता राहिलेला आतापर्यंत आता 36 टन गेलेला आतापर्यंत.
36 टन गेलेला आहे.
आणि राहिलेला अजून 35 टनापर्यंत जातो.
तर पाहूयात शेतकरी मित्रांनो की या ठिकाणी आणखीन बी इथं मोळ्या बांधून ठेवलेल्या आहेत आणि शिल्लक पण क्षेत्र आहे तोडायचं. तर महाराज बोलत आहेत की 36 टन गेलेलं आहे आणि किती गेलं राहील म्हणले जाईल आता राहिलेलं आणखीन 35 टन जाईल बघा.
अजून अजून 35 टन जाईल.
तर पहा शेतकरी मित्रांनो की 7-7.5 महिन्यामध्ये हे कशा पद्धतीने या ठिकाणी ॲव्हरेज इथं गणित लागलेलं आहे. तर ह्याबद्दल माझं मत आहे की तुम्ही पण इतर शेतकऱ्यांना पण वापरावा आणि तुम्ही पण उत्पन्नामध्ये वाढ करून घ्यावी, हीच मी ग्वाही देतो आणि दोन शब्द माझे. धन्यवाद.
धन्यवाद.